नमस्कार, आजच्या लेक्चरमध्ये तुम्हा सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करते. आज सकाळी मला एक फोन आला होता आणि एका विद्यार्थ्याने एक डाऊट विचारला, जर फ्युचर आणि इक्विटी जर सेम आहे तर आपण फ्युचर मध्ये का ट्रेडिंग करायचं, इक्विटी मध्ये ट्रेड केलं तर जास्त बेटर होईल. कदाचित त्याला फ्युचर ची लॉटची कन्सेप्ट समजली नसेल किंवा अन्य काही उदाहरणं असतील, कारणं असतील त्याच्या मागे. तर मी एक स्पेशल डेडिकेटेड लेक्चर आहे हे. तर आता आपण बघूया फ्युचर वर्सेस इक्विटी. आता जर समजा इक्विटी मध्ये इथे इक्विटी आहे आणि इकडे फ्युचर आहे. आता तुम्हाला रिलायन्सचे शेअर्स बाय करायचे असतील, रिलायन्सचा करंट रेट आहे सत्तावीसशे रुपये. सत्तावीसशे रुपयाच्या भावाने एक लॉटच्या प्रमाणे दोनशे पन्नासचा एक लॉट असतो. ओके, दोनशे पन्नास क्वांटिटीचा एक लॉट असतो. तर सत्तावीसशेच्या भावाने जर तुम्हाला दोनशे पन्नास क्वांटिटी घ्यायची असतील तर तुम्हाला किती पैसे द्यावे लागतील? अराउंड सहा लाख पंच्याहत्तर हजार रुपये तुमच्या खिशामध्ये असतील तर तुम्ही रिलायन्सचे दोनशे पन्नास शेअर्स विकू शकता, विकत घेऊ शकता किंवा विकू शकता. ओके, तेवढेच पैसे जर तुमच्याकडे फ्युचर साठी असतील तर तुम्ही रिलायन्सचे किती लॉट घेऊ शकता त्याचं आपण कॅल्क्युलेशन करूया. आता ह्याचं कॅल्क्युलेशन आपण कशावर करायचं, तर झिरोधाचं एक कॅल्क्युलेटर आहे, मार्जिन कॅल्क्युलेटर बोलतात त्याला, झिरोधा मार्जिन कॅल्क्युलेटर. ओके, आता याच्यावरती गेल्यानंतर या ठिकाणी तुम्ही बघू शकता N F O M C X तुमचा जो प्लॅटफॉर्म आहे तो तुम्ही चूज करू शकता. ओके, फ्युचर अँड ऑप्शन्स, त्याच्यामध्ये फ्युचर्स मध्ये आता रिलायन्स बघूया आपण. फ्युचर्स मध्ये तीन एक्सपायरी असतात, नियर, नेक्स्ट आणि फार. तर आपण नियर एक्सपायरी बघूया. नियर एक्सपायरी कधी आहे? तीस ला आहे. ओके, रिलायन्स तीस जूनची एक्सपायरी घेतली मी. आता रिलायन्सचे फ्युचरचे जर मला दोनशे पन्नास क्वांटिटीचा एक लॉट जर बाय करायचा असेल तर मला एक लाख अठ्ठावीस हजार रुपये माझ्याकडे असले पाहिजे टोटल, आणि एक्सपोजर मार्जिन जे आहे ते चोवीस हजारांचं माझ्याकडे असलं पाहिजे. टोटल माझ्याकडे रिलायन्सचे एक लॉट बाय करण्यासाठी एक लाख बावन्न हजार रुपये असले पाहिजे. ओके, तेच इक्विटीमध्ये आपल्याकडे किती असायला हवे होते? सहा लाख पंच्याहत्तर हजार. म्हणजे आपल्याला जवळजवळ इकडे पंधरा पर्सेंट मार्जिन वरती शंभर टक्के मार्जिनचं काम करायला मिळतंय. ओके, तर याच पद्धतीने जर तुमच्याकडे हाय कॅपिटल असेल तर तुम्ही हाय गेन करू शकता. आता हे कसं करायचं, तर त्याच्यासाठी आपण परत व्हाईट बोर्डवर जाऊया. तुमचं कॅपिटल जर समजा सहा लाख पंच्याहत्तर हजार रुपयांचं असेल, सहा लाख पंच्याहत्तर हजार रुपयांचा असेल तर ह्याच्यामध्ये जवळ जवळजवळ तुम्ही फ्युचरचे पाच लॉट बाय करू शकता. ओके, एवढ्या पैशामध्ये तुम्ही फ्युचरचे रिलायन्सचे पाच लॉट बाय करू शकता. पाच लॉट बाय केले म्हणजे किती झाले, अराउंड बाराशे पन्नास क्वांटिटी तुमच्या झाल्या. बाराशे पन्नास क्वांटिटी तुमच्या इकडे झाल्या. आता रिलायन्सचा भाव एक रुपयाने इक्विटीमध्ये वाढला. ओके, एक रुपयाने रिलायन्सचा भाव इक्विटीमध्ये वाढला तर त्याच्यासाठी तुमचे गेन किती झाले इकडे, दोनशे पन्नास रुपये. आणि एक रुपया जर फ्युचर मध्ये वाढला तर याच्यासाठी तुम्हाला किती मिळणार, दोनशे पन्नास. ओके, म्हणजे आपण इथे कॅल्क्युलेट करू शकतो की इतक्या पटीने आपल्याला इकडे बेनिफिट होत आहे. रिलायन्सचा एक लॉट जर तुम्ही इक्विटीमध्ये बाय करायला गेलात तर एक लॉटच्या मागे एक रुपयाच्या मागे तुम्हाला दोनशे पन्नास रुपये मिळणार. पण तेच फ्युचरच्या एक लॉटच्या मागे एक रुपयाच्या मागे तुम्हाला बाराशे पन्नास रुपये मिळणार. त्याच्यामुळे लिमिटेड पैशामध्ये जर जास्त अर्निंग करायची असेल तर फ्युचर मधले लॉट आणि मार्जिन हे तुमच्यासाठी वरदान साबित होऊ शकतं. मार्जिन मार्जिन फ्युचर मध्ये जास्त मिळतं, इक्विटीमध्ये मार्जिन कमी मिळतं. कमी मिळतं कोणासाठी, इंट्राडे वाल्यांसाठी. पण ज्यांना पोझिशनल होल्डिंग करायचं आहे त्यांच्यासाठी मार्जिन मिळत नाही. म्हणजे जर आजच्या नंतर उद्याला तुम्हाला सेल करायचं असेल तर तुम्हाला जी पण काही तुमची कॅशमध्ये अमाऊंट होते ती सगळी तुम्हाला पे करावी लागेल, तरच तुम्हाला डिलिव्हरीसाठी तो स्टॉक मिळेल किंवा उद्या तुम्ही त्याचं सेलिंग करू शकता. जर तुमच्याकडे मार्जिन नसेल, तेवढं तेवढा पैसा नसेल तर तुमची ती ऑर्डरच प्लेस होणार नाही. आता अजून एक डाऊट, फ्युचर मध्ये आपण इंट्राडे करू शकतो का? फ्युचर मध्ये आपण इंट्राडे सुद्धा करू शकतो आणि कमीत कमी वीस ते तीस हजारापासून तुम्हाला निफ्टी मध्ये इंट्राडे करता येऊ शकतं अगदी व्यवस्थितपणे. तर आता ज्यावेळी ज्यावेळी ऑप्शनची एक्सपायरी असते, वीकली एक्सपायरी असते, त्यावेळेस गुरुवारी जे जे ऑप्शन मध्ये एक्सपिरियन्स पर्सन असतील त्यांना चांगल्या प्रकारे माहिती असेल, ऑप्शनचा एवढा थीटा डीके होतो, थीटा म्हणजेच काय, टाइम डीके, टाइम डीके एवढा होतो की सकाळी जर एखादा स्टॉक एकशे पंचवीस रुपयाला असेल, जर समजा सोळा हजाराचा एखादा ऑप्शन एकशे पंचवीस रुपयाला असेल, तर जर सोळा हजारापर्यंत तो गेलाच नाही, म्हणजे हा जर पीई बद्दल मी बोलत असेल तर सोळा हजार पीई पर्यंत जर ते मार्केट गेलंच नाही तर हे साडेतीन वाजता झिरो होऊन जातं.
तेच जर तुम्ही एक्सपायरीच्या दिवशी जर फ्युचरमध्ये इंट्राडे केलं तर तुम्हाला इकडे बऱ्यापैकी प्रॉफिट होईल. फक्त तीस ते वीस ते तीस हजारामध्ये तुम्ही फ्युचरमध्ये इंट्राडे व्यवस्थितपणे स्टॉप लॉस लावून करू शकता. ओके, आता फ्युचरमध्ये अजून काय आहे की फ्युचर करत करत आपण मार्जिन मनी कमी करू शकतो का? तर नक्कीच कमी करू शकतो. तर त्याच्यासाठी एक ट्रिक आहे. आता पुढे आपण बऱ्याचशा स्ट्रॅटर्जीज बघणार आहोत. फ्युचरसाठी अशी स्पेसिफिक अशी स्ट्रॅटर्जी नाहीये, पण जेव्हा आपण ऑप्शन शिकणार, ऑप्शन शिकून झाल्यानंतर फ्युचर आणि ऑप्शन्सला दोघांना कंबाईन करून आपण जवळजवळ सात आठ स्ट्रॅटर्जीज डिझाईन केलेल्या आहेत. कोणत्या वेळी कधी काय करायचं, मार्केट हायली वोलाटाईल असेल तर काय करायचं, मार्केट एकदम कमी वोलाटाईल असेल किंवा मार्केटमध्ये मुवमेंट नसेल तर त्यावेळी आपण काय करू शकतो, या सगळ्या गोष्टी आपण नंतर पुढे शिकणार आहोत. ओके, तर आता आपण काय बघणार आहोत, हे जे एक लाख अठ्ठावीस हजार किंवा एक्सपोजर मार्जिन आहे, टोटल मार्जिन आहे, हे आपण कमी करू शकतो का? तर नक्कीच कमी करू शकतो. हे स्पॅन मार्जिन काय आहे, तर ज्यावेळेस आपल्याला N S E B S E exchangers कडून मार्जिन मिळतं त्यावेळेस एक सॉफ्टवेअर आहे ते सोळा टाईपचं कॅल्क्युलेशन करतं. सोळा टाईपच्या सोळा टाईपने ते रिस्क कॅल्क्युलेट करतं आणि त्याच्या अकॉर्डिंग हे स्पॅन मार्जिन प्रोव्हाइड करतं. आता हे स्पॅन मार्जिन फिक्स असतं का? तर नाही, थ्रू आउट the day हे बदलत असतं. या पाच मिनिटाला तुम्हाला एक एक लाख अठ्ठावीस सांगेल, त्याच्या पुढच्या पाच मिनिटाला तुम्हाला एक लाख वीस हजार सांगेल. ओके, तर हे चेंज होत असतं. त्याच्यानंतर एक्सपोजर मार्जिन, आता हे काय आहे ह्याचं उत्तम उदाहरण म्हटलं जर तुम्ही झिरोधा, अपस्टॉक, अपस्टॉक्स, अलाइस ब्लू, शेरखान कोणताही तुम्ही ब्रोकरेज प्लॅटफॉर्म यूज करत असाल, त्याच्यावरती जर समजा तुम्ही बाय केलं, जर एखादी गोष्ट बाय केली आणि इंट्राडे प्रॉफिट मध्ये तुम्ही सेल केली तर काही अमाऊंट तुमची लॉक केली जाते, ती तुम्हाला त्या दिवशी ट्रेड करता येत नाही. ओके, मग ती लॉक झालेली अमाऊंट दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्हाला रिलीज झालेली भेटते आणि मग तुम्हाला कळतं की तुमच्या अकाउंटमध्ये एवढे एवढे पैसे जमा झालेले आहेत आणि आज तुम्हाला एवढ्यांचं ट्रेडिंग करता येईल. ती लॉक झालेली अमाऊंट म्हणजे एक्सपोजर मार्जिन. म्हणजे थोडक्यात काय, ब्रोकरकडे असलेला पैसा म्हणजे हा एक्सपोजर मार्जिन झाला. हे सगळं कॅल्क्युलेट करून टोटल मार्जिन म्हणजे जेव्हा आपल्या खिशामध्ये एवढे पैसे असतात त्यावेळेसच आपण याची ट्रेडिंग करू शकतो. आता जर कमी पैसे असतील म्हणजे कमी मार्जिन देऊन कसं काय आपण जास्त ट्रेड करायचं, तर मी कालच्या लेक्चरमध्ये सांगितलं होतं फ्युचरमध्ये अनलिमिटेड लॉस असतो, अनलिमिटेड लॉस अनलिमिटेड प्रॉफिट. तर आता ह्याच्यामध्ये पोझिशन आपण जर हेज केली, हेज म्हणजे काय, पाठलाग करणे.
जर समजा एखादा जण पुढे धावतोय धावतोय आणि धावतच चाललाय आणि त्याच्या मागे जर एखादा जण पाठलाग करत असेल आणि धावता धावता जर समोरच्याने परत रिव्हर्स घेतला तर तो जो पाठलाग करतोय त्याला तो टच होणार. ओके, म्हणजे त्या दोघांची टक्कर होणार आणि हा पाठलाग करणारा हा nothing but the stop loss आहे. जेवढं तुमचं प्रॉफिट किंवा लॉस तुम्ही ट्रेल करणार तेवढं तुम्हाला फ्युचरमध्ये मार्जिनचा बेनिफिट मिळणार. जेव्हा तुम्ही अनलिमिटेड लॉसला किंवा अनलिमिटेड प्रॉफिटला ज्यावेळेस तुम्ही हेज करता, लिमिटेड लॉस लिमिटेड प्रॉफिट जेव्हा करता त्यावेळेस आपल्याला मार्जिन हे कमी प्रोव्हाइड करावं लागतं. आता हे जे span margin, exposure margin, total margin आहे हे विदाउट स्टॉप लॉस आहे. म्हणजे मिनिमम जर तुम्हाला विदाउट स्टॉप लॉस काम करायचं असेल तर मिनिमम एक लाख बावन्न हजार तुमच्या अकाउंटला असले पाहिजे, तरच तुम्ही याचं ट्रेडिंग करू शकता. आता जर समजा ही जर पोझिशन आपण हेज केली, ओके, आता आपण निफ्टीचं बघूया. निफ्टीमध्ये हायली लिक्विडिटी असते. तर आता मला सांगा, एकच आपल्याकडे इंडेक्स आहे का किंवा दोनच आहेत का? निफ्टी बँक निफ्टी या दोनच इंडेक्स लोकांना माहिती आहे, पण ऍक्च्युली इंडियामध्ये आठ प्रकारच्या वेगवेगळ्या इंडेक्स ट्रेड होतात. Nifty, Nifty bank, Nifty Finserv, Nifty I T, Nifty pharma, Nifty realty, Nifty mid cap आणि अशा जर अजून इंडेक्स बघितले तर ते बऱ्याच आहेत, पण ट्रेडेड ज्या इंडेक्स आहेत त्या आठच आहेत. ओके, तर आता आपण ह्याच्यामध्ये बघूया निफ्टीमध्ये. निफ्टीची नियरेस्ट एक्सपायरी कोणती आहे फ्युचरची, अर्थात तीस जून. ओके, निफ्टीची तीस जूनची एक्सपायरी मी घेतली. आता ह्याच्यामध्ये मी एक लॉट ऍड केलेला आहे. तर निफ्टीचा एक लॉट मध्ये तुम्हाला ट्रेडिंग करायचं असेल विदाउट स्टॉप लॉस तर एक लाख दोन हजार तुमच्या अकाउंटला असले पाहिजे. ओके, आता ह्याच पोझिशनला जर मी कॉलच्या सहाय्याने, ओके, किंवा पुटच्या सहाय्याने हेज केली तर आता निफ्टी बाय केलाय, निफ्टी फ्युचर बाय केलाय, याचा अर्थ काय की इथून स्टॉक वरती जाणार आहे म्हणून मी त्याला बाय करून ठेवलाय. आता निफ्टी जातोय वरती, ओके, फ्युचर चाललाय वरती, तर मग स्टॉप लॉस म्हणून मी खाली काहीतरी ठेवलं पाहिजे जेणेकरून मग माझी रिस्क मॅनेज होईल. आता जर समजा सोळा हजार दोनशे वर निफ्टी आहे आणि मला असं वाटतंय स्टॉक इथून वर जाणार, आता ह्याचा जर मला स्टॉप लॉस लावायचा असेल तर मी फ्युचर आणि ऑप्शन मध्ये काय करणार, एखादा पुट बाय करून ठेवणार. म्हणजे बाय चान्स जर मार्केट ह्याच्या खाली आलं तर मग माझा पुटच्या साईडने प्रॉफिट कव्हर झाला पाहिजे किंवा जो फ्युचर मध्ये लॉस होतोय तो पुट मध्ये माझा कव्हर झाला पाहिजे. आता ऑप्शन मध्ये काय असतं, लिमिटेड रिस्क असते. लिमिटेड रिस्क कशी, तर तुमचा भरलेला प्रीमियम हा एवढाच तुमचा लॉस असतो. ओके, आता बघा, ह्याच्यामध्ये मी ऑप्शन्स मध्ये जाते आणि एक्सपायरी घेते तीस जूनची आणि स्ट्राईक प्राइस आता सोळा हजार दोनशे ला निफ्टी आहे आणि मला असं वाटतंय की पंधरा हजार नऊशेच्या खाली जर निफ्टी आला तर निफ्टी तुफान खाली पडेल, तर त्याच्यामुळे मी स्ट्राईक प्राइस सिलेक्ट केलेली आहे पंधरा नऊशे. म्हणजे थोडक्यात काय, सोळा दोनशे ला मी बाईंगची पोझिशन घेते आणि पंधरा नऊशेचा मी स्टॉप लॉस ठेवते. आता ज्या क्षणी मी पुट बाय करते, ज्या क्षणी मी पुट बाय करते त्या क्षणी इकडचं मार्जिन बदलेल. पुट मी ऍड केला आणि मला आता रिक्वायर्ड मार्जिन किती आहे, फक्त छत्तीस हजार रुपये. आता ह्याच्यामध्ये आता ह्याच्यामध्ये काय आहे, टोटल मार्जिन आहे छत्तीस हजार, स्पॅन मार्जिन आहे एकोणीस हजार आणि एक्सपोजर मार्जिन आहे सोळा हजार. ज्यावेळी मी पुट ज्यावेळी पुट मी हेज करते फ्युचरला त्यावेळेस मग माझं मार्जिन व्हॅल्यू कमी होते. ओके, एक लाख दोन हजार ते मिनिमम तुम्हाला तुमच्याकडे असावेच लागणार आहेत. त्या एक लाख दोन हजारावरती तुम्ही एवढं बाय करू शकता. I hope हे सगळ्यांना समजलं असेल. आता अजून एक गोष्ट फ्रिक्वेंटली मला विचारलं जाणारं क्वेश्चन आहे की लॉट साईज कशी डिफाईन करायची. लॉट साईज जी आहे हे आपण कोणी ठरवत नाही. N S E B S E जो पण एक्सचेंजर आहे ते एक्सचेंजर ठरवते की लॉट साईज किती असली पाहिजे. आता रिलायन्स बघितलं तर दोनशे पन्नासचा एक लॉट आताच आपण बघितलं. I T सीचा बत्तीसशे रुपयाचा एक एक लॉट आहे. विप्रोचा काहीतरी आठशे रुपयाचा आहे. त्याच्यानंतर टाटा स्टीलचा चारशे पंचवीस रुपयांचा आहे. सेलचा जो आहे तो काहीतरी चार हजार सातशे पन्नास. I R C टीचा मध्ये बऱ्याच लोकांनी प्रॉफिट कमवलं होतं, त्याचा आठशे पंच्याहत्तर रुपये आठशे पंच्याहत्तरचा एक लॉट आहे. त्याच्यानंतर कोल इंडिया बेचाळीसशेचा लॉट आहे. त्याच्यानंतर हायली लिक्विड हायली लिक्विड जर फ्युचर आणि ऑप्शन मध्ये कोणता स्टॉक असेल तो आहे S B I N, S B I bank, त्याचा पंधराशेचा एक लॉट आहे. आणि तुफान ह्याच्यामध्ये वोलॅटिलिटी असते. जर तुम्हाला फ्युचर आणि ऑप्शन मध्ये स्टॉक मध्ये जर ट्रेडिंग करायची असेल तर एस बी I N आणि बजाज फायनान्स हे दोन स्टॉक जे आहेत ते खूप बेस्ट आहेत. बजाज मध्ये पण एखाद्या वेळी कमी असते, पण ज्यावेळेस S B I S B I N मध्ये जर तुम्ही ट्रेड करायला गेलात तर बरीच ह्याच्यामध्ये वोलॅटिलिटी तुम्हाला मिळेल. वोलॅटिलिटी असणं का गरजेचं आहे, कारण की बायर आणि सेलर जिथे जास्त असेल तिथे आपल्याला हवा तो रेट आपल्याला मिळतो. जर समजा एखाद्या ठिकाणी बायर आणि सेलर जर कमी असतील, बायर बोलतोय की मला दोन रुपयाला एखादी गोष्ट पाहिजे, सेलर बोलतोय मी साडेतीन रुपयाला सेल करणार. या घटनेमध्ये जर तुम्ही मार्केट ऑर्डर प्लेस केली, मार्केट ऑर्डर प्लेस करणार ज्या क्षणी, त्यावेळेस काय होणार की जे मार्केटमध्ये सेलर बोलतायत त्या भावाला तुम्हाला ती मिळणार. म्हणजे जिथे दोन रुपये तुम्हाला स्टॉकची किंमत दिसते तिथे तुमची ऑर्डर प्लेस होताना साडेतीन रुपयाला प्लेस होणार. ओके, त्याच्यामुळे जे स्टॉक हायली लिक्विड आहेत त्याच्यातच आपल्याला ट्रेड करायचा आहे. आता अजून एक महत्वाचा मुद्दा, निफ्टीची जेव्हा फ्युचरची एक्सपायरी होते त्यावेळेस ती फ्युचरची एक्सपायरी कायम कॅशच्या एक्सपायरी एवढी असते. म्हणजे जी स्पॉटची प्राइस असते त्यालाच कायम फ्युचरची एक्सपायरी होते. आता जस जसं फ्युचरची एक्सपायरी जवळ येते तस तसं त्या फ्युचरची जी प्राइस आहे ती थोडीफार डिस्काउंट मध्ये ट्रेड व्हायला सुरुवात होते. जेवढा जास्त आपला फ्युचर लांबचा असतो तेवढा जास्त आपल्याला प्रीमियम पे करावा लागतो. हे काल पण आपण क्लिअर केलेलं आहे. ओके, आणि अजून एक मुद्दा, मला निफ्टी चूज करायला पाहिजे की बँक निफ्टी चूज करायला पाहिजे, असं बरेच जण मला विचारतात. आता निफ्टीमध्ये मोमेंटम जो आहे तो कमी मिळतो आपल्याला, पन्नास साठ पॉइंट व्यवस्थितपणे निफ्टीमध्ये काढता येतात. पण बँक निफ्टीमध्ये जर गेलो तर एखाद्या दिवशी आपल्याला दोन दोन हजाराची पण मुवमेंट दिसते. हजार पॉइंट वरती, हजार पॉइंट खाली, पाचशे पॉइंट वर, पाचशे पॉइंट खाली, हजार दीड हजार ची मुवमेंट आपल्याला बऱ्यापैकी मिळते. सेफ ट्रेडर जे आहेत ते निफ्टीमध्ये बऱ्यापैकी असतात, पण हाय रिस्क हाय गेन वाले जे ट्रेडर्स असतात ते बँक निफ्टीमध्ये जास्त असतात. समटाइम्स काय होतं की आपल्याला फिक्स लेवल मिळते. फिक्स लेवल म्हणजे अशी काही लेवल की ज्याच्यामध्ये सडनली आपल्याला बायर्स ऍक्टिव्हेट सडनली आपल्याला बायर्स किंवा सेलर्स ऍक्टिव्हेट झालेले दिसणार. ही लेवल काढायची कशी हे आपण ह्या फ्युचर आणि ऑप्शन्स मध्ये कव्हर अप करणार आहोत. त्याच्यावरती आपण एक छानसं वेगळं सेशन घेणार आहोत. वोलॅटिलिटी कमी असल्या कारणाने निफ्टीमध्ये जर ट्रेड केलं तर ते फार सेफ ट्रेडिंग तुमच्यासाठी होईल. त्याच्यामुळे मी पण मोस्ट प्रोबॅबली निफ्टीमध्ये होल्डिंगला जास्त ठेवते as compare to bank Nifty. आता जर एखादा माझा ट्रेड सांगायचं झालं ना तर हा बँक निफ्टी आहे. निफ्टीमध्ये आपण जाऊया. निफ्टीमध्ये एक खूप छान ट्रेड केला होता मी मे महिन्याच्या मे महिन्याच्या सुरुवातीच्या एक दोन आठवड्यातला हा ट्रेड आहे. हा, इथे एक पॅटर्न तयार झाला होता. येस, या ठिकाणी तुम्ही बघू शकता.
इथे जे ज्यांनी व्यवस्थितपणे ऍडव्हान्स केलेला आहे त्यांना इथे समजलं असेल. आता मी कर्सर फिरवते, त्याच्या अनुसारच तुम्हाला समजत असेल की इथे कोणता पॅटर्न तयार झालाय. तरीही जर आठवत नसेल तर परत जाऊन बघा, हा मी कोणता पॅटर्न ड्रॉ ड्रॉ करते, हा काय इथे ड्रॉ केला. हे जर तुम्हाला समजलं नसेल तर तुम्हाला ऑप्शन्सचे चार्ट पॅटर्न बघण्याची परत एकदा गरज आहे. चार्ट पॅटर्नचं लेक्चर ओपन करा, परत ते ऐका, मग जेणेकरून तुमचं बऱ्यापैकी स्ट्रॉंग होईल. ओके, तर आता इथे bearish flag and pole pattern तयार झाला होता. हा ट्रेड मी जेव्हा केला त्यावेळेस घरामध्ये बऱ्यापैकी गडबड होती. ओके, बऱ्याच लोकांना माहिती आहे की फंक्शन होतं, पण तरी सुद्धा ह्या बेरिश फ्लॅग अँड पोलच्या जोरावरती मी इथे एक एंट्री घेतली होती. रनिंग मार्केटमध्ये मी एंट्री घेतली होती. मी ट्रॅव्हल करत होती बाहेर कुठेतरी, त्यावेळी मला हे पिन आलं की ही लेवल ब्रेक झालेली आहे. ओके, या लेवलचा मी अलर्ट लावून ठेवला होता. सतरा हजार सोळा हजार आठशे पन्नासचा एक अलर्ट लावून ठेवला होता. ही लेवल जशी ब्रेक झाली तसं मग माझ्या डोक्यामध्ये क्लिक झालं की आपण इथे एक बेरिश एंट्री घेऊन ठेवायला पाहिजे. तर यावेळी मी काय केलं होतं, फ्युचर मी शॉर्ट केले होते. ओके, फ्युचर मी शॉर्ट केले होते. याच्यामध्ये माझं टार्गेट काय असणार आहे, फ्लॅग अँड पोलचं टार्गेट काय असतं आपलं, ही जी पोलची जी लेंथ आहे ते आपलं टार्गेट असतं. सारण साधारण बाराशे अठ्ठ्याऐंशी पॉईंटचं हे टार्गेट होतं. हेच टार्गेट जर समजा मी क्लोन केलं, ओके, हेच जर टार्गेट आपण क्लोन केलं तर या ठिकाणी डाऊन साईडला तुम्ही इथे बघू शकता हे टार्गेट आपलं अचीव्ह झालेलं आहे. ओके, तर आता या ठिकाणी मी पूर्ण वेळ वाट बघितली नव्हती, मी फक्त या ठिकाणी मी माझा टार्गेट सेट केलं होतं. ओके, ही ही जी लेवल आहे या ठिकाणी मी टार्गेट सेट केलं होतं. साधारण सोळा हजार दोनशे दहाचं मी टार्गेट इकडे सेट केलं होतं. आणि यावेळी ना मला अराउंड मार्केटमधून सातशे पॉईंट मिळाले होते आणि पाच लॉट मी त्यावेळी घेतले होते. आरामात मार्केटने खाली येऊन एक चार ते पाच दिवसामध्ये एका आठवड्याभरात मध्ये मला व्यवस्थितपणे गेन दिले होते. आणि अराउंड माझी कमाई काहीतरी एक लाख पन्नास हजार रुपये निवांत बसून झाली होती. एक सहा ते एक चार ते पाच दिवसामध्ये हे टार्गेट अचीव्ह झालं होतं. तर मग अशा पद्धतीने तुम्ही फ्युचरमध्ये विदाउट टाइम डिके तुम्ही आरामात इकडे पैसे कमवू शकता. ओके, तर आता ह्याच्यामध्ये मी टार्गेट पर्यंत का नाही थांबली, तर त्याचं कारण असं आहे की मोस्ट ऑफ the time मी टार्गेटच्या आधी एक्झिट घेते आणि बऱ्याचदा स्टॉप लॉस मी ट्रेल पण करत राहते. पण यावेळी मला अशी पोझिशन वाटली नाही की त्याला आपण ट्रेल केलं पाहिजे, कारण की ऑब्व्हियसली मी गडबडीत पण होती त्यावेळी, त्याच्यामुळे मी एक्झिटच एक्झिटच करून घेतली होती मार्केटमधून. ओके, तर फ्युचर ट्रेडिंग जर समजा तुमचं मार्केटचं मार्केटमध्ये अवेलेबल असलेलं तुमचं कॅपिटल हे दीड लाखाच्या वरती असेल तर तुम्ही व्यवस्थितपणे एक एक दोन दोन लॉटने फ्युचरमध्ये आरामात ट्रेडिंग करू शकता. फ्युचरमध्ये जर तुम्हाला ट्रेडिंग करायचं असेल तर बेस्ट आहे निफ्टी, बँक निफ्टी. बँक निफ्टीमध्ये पण चार्ट बऱ्यापैकी लेवल्सला फॉलो करतो. लेवल्स फॉलो करायचे आणि व्यवस्थितपणे तुम्ही याच्यामध्ये पैसे आरामात बसून छापू शकता. जर कोणी वर्किंग असेल, working side by side part time income साठी जर तुम्ही काम करत असाल तर फ्युचरचा चार्ट हा तुमच्यासाठी खूप जास्त गेन देऊ शकतो. फक्त एक ते दीड लाखाच्या कॅपिटल वरती तुम्ही आरामामध्ये ह्याच्यामध्ये स्विंग ट्रेडिंग करू शकता, सेलिंग आणि बाईंग दोन्ही साईडची. आरामात ह्याच्यामध्ये पैसे बनतात, व्यवस्थित स्टॉप लॉस आणि ट्रेलिंग पोझिशन असेल तर. ओके, भेटूया आपण नेक्स्ट लेक्चर मध्ये. हा, आणि आणखीन एक गोष्ट, जो निफ्टीचा चार्ट आहे, निफ्टीचा स्पॉटचा चार्ट आहे तसाच सेम फ्युचरचा चार्ट असतो, फक्त पाच दहा पॉईंटचा फरक असतो. जनरली स्पॉट प्राइसचे जे रेजिस्टन्स आणि सपोर्ट्स आहेत ते सेम फ्युचर प्राइस मध्ये काम करतात. ओके, जर निफ्टी जर सपोर्टला आला तर फ्युचर प्रीमियम वरती ट्रेड व्हायला लागतो. निफ्टी जर रेजिस्टन्सला आला तर थोडाफार फ्युचर आहे हा डिस्काउंट मध्ये ट्रेड व्हायला लागतो. तर तुम्ही एक्सपोजर घ्या, बऱ्यापैकी ह्याच्यामध्ये ट्रेड करा. काहीही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही मला कधीही मेसेज करू शकता, कॉल करू शकता. भेटूया नेक्स्ट लेक्चर मध्ये. नेक्स्ट लेक्चर मध्ये आपण ऑप्शनला सुरुवात करणार आहोत. सगळ्यांचा फेवरेट टॉपिक आहे OptionTrading. OptionTrading option मध्ये जेवढे पैसे असतात तेवढे पण जातात इनिशियल स्टेजला, जर तुमच्याकडे प्रॉपर नॉलेज नसेल तर. ज्या पण आपण स्ट्रॅटर्जीज, मेथड्स वगैरे शिकणार आहोत त्याच्यावरती व्यवस्थित काम करा आणि त्याच्यानंतर मग ऑप्शन मध्ये उतरा. सेफ ट्रेडिंग आहे फ्युचर ट्रेडिंग. इक्विटी नंतर जर काही सेफ असेल तर ते फ्युचर आहे. ओके, आणि फ्युचर नंतर मग त्याला हेज करण्यासाठी तुम्ही ऑप्शनचा वापर करू शकता. ऑप्शन बाईंग किती धोक्याचं आहे, OptionsSelling किती धोक्याचं आहे, किंवा ह्या दोघांपैकी काय चांगलं आहे, हे सगळं आपण नेक्स्ट लेक्चर पासून बघायला सुरुवात करणार आहोत. तोपर्यंत टेक केअर.